नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज असा लक्ष्मीपूजन बाजारात सगळीकडे लक्ष्मीपूजन चालू आहे. हे बघा आमच्या जिममध्ये लक्ष्मीपूजन झालेला. आमचा दादा होतो, दादा खा खा. आता अशीच सगळीकडे चॉकलेट दिसतली तुमका, कारण बाजारात कारण बाजारात आता सगळीकडे चॉकलेट येतले सगळीकडे. काय बघता बघता. तर चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया, व्लॉगला व्हिडिओ सुरुवात करूया आणि पूर्ण बाजारात फिरून चॉकलेटा गोळा करूया. चल कसल्या चॉकलेटा गोळा करूया, चला. परत कर कर चलो. झाला का रेकॉर्ड?
हे नाव झालेली आहे, जरा थांबा. मला माहिती आहे मोठ्या संख्येने ते प्रतिसाद मिळतोय आपल्याला. लकी ड्रॉ क्रमांक अठराचा विजेता नंबर आहे धन्यवाद यांच्या हस्ते आपण लकी ड्रॉ क्रमांक अठराचा विजेता.
हा तू भारी दिसतो. तर अशा प्रकारे सगळीकडे आपल्या पूर्ण कडावल बाजारात तुमका अशी सगळ्यांकडे सगळ्यांकडे लक्ष्मीपूजन केलेला दिसतला. तर सगळ्यांकडे अशी चॉकलेटा वाटत असतले. तर आपण सगळ्यांकडे आता जे जे जेवढे जेवढे माझ्या ओळखीचे सगळ्यांकडे जाऊन चॉकलेटा गोळा करूया. कडे जाऊन आपण थोडी थोडी आता प्रत्येकाकडून चॉकलेटा गोळा करूया. प्र ज्या ज्या दुकानात आपण जाऊ शकतो सगळीकडे दुकानात, भरपूर दुकानात ज्या जास्तीत जास्त दुकानं कव्हर करून चॉकलेटा गोळा करूया. हा रुसले चल तुझ्या दुकानात जायचा मला नको काय. चला माका काय आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ. चल यांच्याकडे चल. तू सँडलचा काहीतरी जुगाड कर रे. अशा प्रकारे इथे सगळीकडे फनी गेम्स पण चालू आहेत. आता संगीत खुर्ची चालू वाटतं.
चला डीजे पुन्हा एकदा सुरू.
आता इले कोदे काकांकडे, तर कोदे काकांकडे पण पाया पडून झालेला. काकी शुभ दीपावली. हो शुभ दीपावली,
दीपावली माझ्याकडून तुम्हाला सर्वांना
धन्यवाद. ए
माझा दात झाला.
चला अशा प्रकारे सगळीकडे सगळीकडे जिथे जिथे होतं ते चॉकलेटा गोळा करते. ते आम कडावलीतले फेमस गुरुमंज काका आणि सुहास काका यांच्याकडे बिस्किट आहात, चॉकलेट नाही बिस्किट. ता नको ता असं नाही. चल पुढे जाऊया. मित्रांनो फिरता फिरता आता रावतांच्या दुकानांपर्यंत येले. ते रावतांकडे तर रोजच सामान घेत असते, आता त्यांच्याकडे जाऊया. चला काय म्हणता काका? गेल्या वर्षीपासून सांगतो त्यांच्याकडे व्हिडिओ करू शकता, आज या वर्षी येईल. कडे गेले काकाकडे गेले. काय म्हणता सोन?
मस्त मजेत.
हम्म व्हिडिओ गेल्या वर्षी करूक नाही ना?
कर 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 काय
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके तुला सुद्धा.
चला हॅपी दिवाळी. हां शुभ दीपावली. चल पुढे जाऊया आता पारकरांकडे चल.